ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आम्ही सगळे मित्रमंडळी आणि लहान मित्रमंडळी आहे आपली. तर आपण बैलगाड्यामध्ये बसून जात आहे. इथे एक पण आहे व इथे पहिले पाय कर. तर आपण जात आहे शेतामध्ये. तर आपण शेतामध्ये काय जात आहे, काय कशासाठी जातो आपण शेतामध्ये सांगा बरं सर. हां, तर आपण शेतामध्ये आपले जे आंबे आहेत ते आंबे तोडण्यासाठी जात आहे आपण, बरोबर आहे की नाही? तर आंब्यावरती कोण कोण चढणार आहे? एक, दोन, तीन. विदू पण ना, विदू पण विदू. हा हा चालेल चालेल. विदू पण विदू पण विदू पण बसणार आहे. विदू विदू पण झाडावरती चढणार आहे आंबे मित्रांनो ना. ए झाडावरती कोण कोण चढणार आहे? दादू. हा, गाड्या जाते आपल्या रस्त्याने. तर मित्रांनो आपण जात आहे शेतामध्ये. ते आपल्या जे शेतामध्ये आंबे आहेत ते आंबे तोडून तोडण्यासाठी जाते. बाकीचे पिकाला लागले आहेत म्हणून आम्ही जात आहे आता तोडायला. तर आमचे चिल्लर पाटे पण माझ्यासोबत आलेले. तर आम्ही सगळे मिळून आंबे तोडणार नाही, बरोबर ना? तर आता आंबे तोडणार आहे. पिकलेले आंबे त्याचे एखादे पिकलेला असला तर सगळ्यांनी एक एक खायचा आणि सगळ्यांनी खायचा. मग म्हणजे दादूला भेटला, दादूने खाऊन घ्यायचं, ते भेटला तिथून खाऊन घ्यायचं ना. हा ये रे चलत नाही. तर भावना अशा पद्धतीने आम्ही जात आम्ही जात आहे शेतामध्ये. ओके, तर आम्ही शेतामध्ये जात आहे आंबे तोडण्यासाठी स्पेशली. परत आमची उद्या बोल का बोल, आपण कुठं चाललो शेतामध्ये? कुठं कुठं चाललो? हा बोल ना.
शेतामध्ये
शेतामध्ये जात आहे.
आम्ही चाललो शेतामध्ये.
हो, शेतामध्ये आंबे, कच्चे आंबे तोडण्यासाठी जात आहे आम्ही दोघं, तिघं, चौघं, चौघ जण. हा ओके. तर आम्ही हवेला हवेच्या कडाला आलो मित्रांनो. हवेने जात आहे एका साईडने आम्ही शेतामध्ये. हो हो. तर आम्ही जात आहे हवेच्या एका साईडने जाते मित्रांनो. पाहू द्या, हा हवे आहे मित्रांनो. तर हवेने जात आहे आपण रस्त्याने. तर मित्रांनो पाहू आमच्या दादूने एवढे आंबे पकडेले विजले मित्रांनो. पाहू त्या. तर मित्रांनो अशा पद्धतीने काही पिकलेले आहे, काही क कच्चे आहे मित्रांनो कैऱ्या. तर मित्रांनो जे जे आहेत बाकीचे कच्चे खा खायचं का पिक पिकलेला? मित्रांनो अशा पद्धतीने कच्चे पिकलेल्या कैऱ्या सापडले मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अशा पद्धतीने आम्ही आम्ही आंबो तोडण्यासाठी आलेलो आहे. तोपर्यंत टाटा, बाय बाय. चला दादू, झाले का? चला चला चला.